पुढची बातमी पुण्याहून. पुण्याच्या रस्त्यांवर असलेल्या खड्ड्यांमुळे एका ज्येष्ठ नागरिकाचा मृत्यू झालाय. aundh परिसरातल्या राहुल हॉटेल समोरची ही घटना आहे. jagannath kale हे रस्त्यावरून जाताना त्यांची गाडी घसरली आणि मागून आलेल्या कारनं संबंधित व्यक्तीला चिरडलं. या संपूर्ण अपघाताचं CCTV footage देखील आता समोर आलेलं आहे. अर्थात ही दृश्य तुम्हाला विचलित करू शकतात, मात्र खड्ड्यांमुळे कशा प्रकारे नागरिकाचा हकनाक बळी गेला हे दाखवणारी ही दृश्य आहेत पुण्यातली.
पुण्यातल्या aundh परिसरात मी आहे आणि याच निकृष्ट दर्जाच्या रस्त्यानं काल एका ज्येष्ठ नागरिकाला जीव गमवावा लागला आहे. jagannath kale असे या ज्येष्ठ नागरिकांचं नाव आहे. साधारण दुपारच्या वेळेस ते त्यांच्या घरून निघाले आणि ते या सगळ्या रस्त्याच्या मध्ये आले आणि इथे येताना साधारण या पेंग्विन ब्लॉक आणि सोबतच हा रस्ता आहे, जी टू व्हीलर गेली तो जो रस्ता आहे त्या दोघांमध्ये जो गॅप तर निर्माण होते त्या गॅपमध्ये त्यांची गाडी फसली, हल अलगद त्यांचा तोल गेला, मात्र मागच्या आलेल्या कारनं जोरात आलेल्या कारच्या खाली ते चिरडले गेले आणि त्यांचा जागीच मृत्यू झाला. याच गॅपमुळे आज एका ज्येष्ठ नागरिकाला आपला जीव गमवावा लागलाय आणि यांचा मृत्यू ला जबाबदार नेमकं कोण आहे आणि याचा जो, जो काही रस्ता तयार केलाय याला जबाबदार नेमकं कोण?